भारतीय परंपरेमध्ये शंखाला एक विशेष स्थान आहे. देवपूजेमध्ये, धार्मिक विधींमध्ये आणि उत्सवांमध्ये शंख वाजवल्याशिवाय कार्य पूर्णच होत नाही असं म्हणतात. शंख वाजवण्यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणं आहेत. परंतु स्त्रियांनी शंख वाजवावा की नाही याबाबत अनेक गैरसमज आणि वाद आहेत. आज आपण या प्रथेमागचं नेमकं सत्य जाणून घेणार आहोत. शंख वाजवण्याचा उल्लेख पुराणांमध्ये अनेक ठिकाणी सापडतो. महाभारतात भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या पवित्र पंचजन्य शंखाने युद्धात विजयाची घोषणा केली होती. त्याचप्रमाणे प्रत्येक धार्मिक कार्यात शंख वाजवला जातो, कारण त्याचा ध्वनी नकारात्मक ऊर्जा नष्ट करून वातावरण शुद्ध करत असतो. शंख वाजवण्यामुळे आपल्या आजूबाजूचे वातावरण प्रसन्न होते, मांगल्य आणि समृद्धीची ऊर्जा निर्माण होते, वाईट शक्ती दूर होतात, घरात सुखशांती नांदते असं मानलं जातं. घरात जिथे शंख वाजवला जातो तिथे लक्ष्मीचा वास असतो. असे मानले जाते की शंख फुंकल्याने त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तिथे सकारात्मक ऊर्जा येते. घरात जिथे शंख वाजवला जातो तिथे धन किंवा कशाचीही कमतरता जाणवत नसल्याचं शास्त्रात म्हटलं आहे. आरतीपूर्वी देवाला आमंत्रण देण्यासाठी पंडितही मंदिरात शंख वाजवतात. शंख वाजवण्यापूर्वी आपण भगवान विष्णूला नमस्कार केला पाहिजे. शंख फुंकल्याने अनेक प्रकारचे श्वसनाचे आजारही बरे होत असतात. काही ठिकाणी मानलं जातं की स्त्रियांनी शंख वाजवणं अशुभ आहे. हे मत मुख्यतः पारंपरिक रूढी आणि परंपरांवर आधारित आहे, ज्यामध्ये असे म्हटले जाते की शंख वाजवल्याने शरीरावर दाब पडतो, ज्यामुळे स्त्रियांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. परंतु प्राचीन शास्त्रांमध्ये किंवा धर्मग्रंथांमध्ये स्त्रियांनी शंख वाजवणं निषिद्ध असल्याचा उल्लेख कुठेही आढळत नाही. उलट शंख वाजवल्यामुळं आरोग्यदृष्ट्या फायदे होतात, जसं की शंख वाजवल्यानंतर फुफ्फुसांवर दाब पडतो, ज्यामुळे त्यांची क्षमता वाढते. त्याचबरोबर शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे मन शांत राहतं. शंखांचा ध्वनी शरीरातील पेशींना सक्रिय करतो, त्यामुळे आपलं आरोग्य सुधारतं. तसंच यामुळे आयुष्यात नवा उत्साह निर्माण होतो, देवांचा आशीर्वाद कायम राहतो, ज्याचा लाभ स्त्रियांनाही मिळू शकतो. स्त्रियांनी शंख वाजवू नये ही एक अंधश्रद्धा आहे. त्यामुळे धर्मग्रंथ आणि आधुनिक शास्त्रांच्या आधारावर यावर विचार करून प्रत्येकाने शंख वाजवणं स्वीकारावं. शांती, समृद्धी आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी शंख फुंकणं हा जप आणि ध्यानाचा एक प्रकार आहे. या संदर्भात लिंगांच्या आधारावर कोणतेही विशिष्ट बंधन नाही, म्हणून शंख फुंकण्याबद्दल धर्मग्रंथामध्ये कोणतीही स्पष्ट मनाई नाही आणि ते बहुतेक परंपरा, संस्कृती आणि वैयक्तिक श्रद्धांवर अवलंबून असतं. आज अनेक ठिकाणी महिलाही शंख वाजवतात आणि ते धार्मिक कर्तव्य आणि श्रद्धेचा भाग मानतात. फक्त गर्भवती महिलेने शंख वाजवू नये, कारण जेव्हा आपण शंख वाजवतो तेव्हा आपला दाब नाभीवरही पडतो आणि गर्भवती महिलेने शंख फुंकल्यास तिच्या न जन्मलेल्या बाळावर त्याचा वाईट परिणाम होण्याची शक्यता असते. म्हणूनच गर्भवती महिलांना शंख न फुंकण्याचा सल्ला दिला जातो. हिंदू धर्मात शंख वाजवण्याला विशेष महत्त्व आहे आणि धार्मिक विधी, पूजा आणि यज्ञांमध्ये हे शुभ प्रतीक मानलं जातं. त्यामुळे स्त्री पुरुष कोणीही शंख वाजवला तरी वातावरणात शुद्धताच येणार आहे. तुमचं याबाबत काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही वाटत असेल की स्त्री आणि पुरुष दोघांनीही शंख फुंकणं योग्य आहे तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.